नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. आता बातमी आहे राजकीय क्षेत्रात खळबळ माजवणारी, पाहूया सविस्तर. लोकसभा, विधानसभा या दोन्ही सभागृहात अभ्यासपूर्ण भाषण आणि आपल्या बुलंद आवाजाने नावलौकिक मिळवलेल्या माजी केंद्रीय राज्यमंत्री सूर्यकांता पाटील यांनी भाजपला अखेर सोडचिठ्ठी देत आपल्या संयोजक पदाचा राजीनामा प्रदेश अध्यक्षाकडे सुपूर्द केल्याने राजकीय क्षेत्रात चांगलीच खळबळ उडाली आहे. हा राजीनामा देत असताना आपण कोणावरही नाराज नाही अथवा मनात कोणतीही कटुता नसल्याचे सूर्यकांता पाटील यांनी म्हटले आहे. सूर्यकांता पाटील यांच्या राजीनाम्यामुळे भारतीय जनता पार्टीत खळबळ निर्माण झाली असून गेल्या दहा वर्षात अगदी संयम बाळगून त्यांनी पक्षाच्या आदेशाचे पालन केले. परंतु अशात नांदेड भाजपमधील अस्थिरता पाहून कदाचित त्यांनी हा निर्णय घेतला असावा अशी शंका राजकीय वर्तुळात व्यक्त केली जात आहे. सूर्यकांता पाटील यांच्यासारख्या धमक आणि धाडस आणि दूरदृष्टी असलेल्या नेत्यावर भाजपने देशपातळीवर एखादी जबाबदारी देऊन त्यांच्या अनुभव, वक्तृत्व, कर्तृत्वाचा फायदा भाजपला उचलता आला नाही. सूर्यकांता पाटील यांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात नांदेड नगर परिषदेच्या नगरसेविका म्हणून झाली. पुढे त्या काँग्रेसकडून आमदार झाल्या. त्यांनी हिंगोली लोकसभा मतदारसंघाचेही प्रतिनिधित्व केले. केंद्रीय ग्रामविकास राज्यमंत्री असताना त्यांनी ग्रामीण विभागाचा मोठ्या प्रमाणात विकास साधला आणि त्यांच्या कार्यकाळात ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात कामही झाली. मात्र त्यांना दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीत पराभवाचा सामना करावा लागला. शिवसेनेचे सुभाष वानखेडे यांनी त्यांचा पराभव केला होता, परंतु पराभवानंतरही खचून न जाता त्यांनी मतदारसंघातील संपर्क आणि पक्ष बांधणीचे काम सुरूच ठेवले. मात्र दोन हजार चौदामध्ये काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीमध्ये हिंगोलीची जागा काँग्रेसला सोडण्यात आली. त्या ठिकाणी काँग्रेसचे राजीव सातव यांना उमेदवारी देण्यात आली आणि ते निवडूनही आले. शरद पवार यांच्या खास मर्जीतील असलेल्या सूर्यकांता पाटील यांना विधान परिषदेचे तिकीट जाहीर करण्यात आले, परंतु ऐनवेळी रामराव वडकुते यांना संधी देण्यात आली. त्यामुळे नाराज झालेल्या सूर्यकांता पाटील यांनी राष्ट्रवादीची साथ सोडून भाजपचे कमळ हाती घेतले. मात्र भाजपने देखील त्यांच्या चाळीस वर्षाच्या राजकीय कारकीर्द अथवा अनुभवाचा कुठलाच फायदा घेता आला नाही आणि त्यांनी कुठलीही संधी दिली नाही. तरीही सूर्यकांता पाटील यांनी कोणावरही नाराजी न बाळगता गेल्या दहा वर्षात अगदी संयम बाळगून त्यांनी पक्षाच्या आदेशाचे पालन केले. परंतु अशात नांदेड भाजपमधील अस्थिरता पाहून कदाचित त्यांनी या निर्णय घेतला असावा अशी शंका राजकीय वर्तुळात व्यक्त केली जात आहे.
भाजपाचा राजीनामा दिल्यानंतर सूर्यकांता पाटील यांच्याशी संपर्क साधला असता त्या म्हणाल्या, सध्या तरी मी भाजपचा राजीनामा दिला आहे. कुण्या पक्षात जायचे सध्या तरी ठरवले नाही. काही दिवस थांबा आणि वाट पहा, अशी सूचक प्रतिक्रिया त्यांनी दिली. माजी केंद्रीय राज्यमंत्री सूर्यकांता पाटील हे आता कोणत्या पक्षात प्रवेश करतील याकडे आता सर्व राजकीय नेत्याचे लक्ष लागले आहे. अशोकराव चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश करून नांदेड लोकसभा मतदारसंघातील काँग्रेसवासियांना धक्का दिला होता. नांदेड हा काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. अशा या बालेकिल्ल्यातील मतदार बंधूंनी या लोकसभेमध्ये काँग्रेसचाच उमेदवार पुन्हा एकदा लोकसभेवर निवडून दिला आणि भाजपला हा मुळात काँग्रेसचाच बालेकिल्ला आहे असे दाखवून दिले आहे. अशा या काँग्रेसच्या बालेकिल्ल्याला एका मोठ्या नेत्याची गरज आहे. जर सूर्यकांता पाटील यांनी नांदेड काँग्रेसच्या बालेकिल्ल्याचे सूत्रे हाती घेण्यासाठी जर काँग्रेस पक्षात प्रवेश घेतल्यास त्यांना पुन्हा एकदा मोठी संधी प्राप्त होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. Bureau report, G K news, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.